काय सांगा तुम्हाला, मग आबाजीला टीबी आहे, टीबी आहे का नाही? मग डॉक्टर साहेब म्हणे त्या आबाजी म्हणे तिसऱ्या पायरीवर आहेत म्हणे, काही खरं नाही म्हणे. म्या कसं तरी विचार गिचार करून एका महाराजजवळ गेलो. महाराज म्हणे याचा रस्ता आहे म्हणे, तू 2 दिवस भीक माग म्हणे आणि भीक मागून जेवढे पैसे कमावले सगळ्या दानपेटीमध्ये पैसे टाक म्हणे, तुझी सगळी मनोकामना पूर्ण होईल म्हणे. म्हणून मी भीक मागू राहिलो.
खरोखर झाबरू लका, तुले मानलं लका, मी मानलं. म्हणजे तू 2 दिवस भीक मागू राहिला तुझ्या आबाची तब्येत चांगली व्हा म्हणून. मला लगा माहीत पडलं लका, म्या यांना सांगितलं, म्या म्हटलं झाबरू भीक मागू राहिला, म्हटलं काय अडचण आहे काय माहीत म्हटलं. खरोखर लका खरोखर.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. झालं ना तुझी आता भीक मागणं सगळं झालं ना आता, झाली ना तुझी मनोकामना? झालं ना झालं, शेवटचा दिवस होता आज, बस झालं आता, मनोकामना पूर्ण झाली.
जाऊ दे बुवा, जे झालं ते झालं, जे होते काय चांगल्यासाठीच होते. जाऊ दे, चाल आता घरी चाल आता, जा तिकडे विषय बंद करते आता. हा, सांगू नको कोणाले.
काय सांगा तुम्ही, नका सांगू म्हटलं कोणाला. महाराज म्हणे जास्त लोकांना सांगू नको म्हणे, जास्त लोकांना सांगितलं का नाही म्हणे तुझी जी इच्छा आहे म्हणे ते अपूर्ण होते म्हणे, कोणाला काही सांगू नको म्हणे जास्त जणाले.
नाही नाही, आम्ही नाही सांगत कोणाले, पण आम्हाला वाटलं बघ काहून बा तू भीक काहून मागू राहिला म्हणून आम्ही ना ते बसलो आता. जाऊ तिकडे, सांगत नाही आम्ही कोणाले, तू टेन्शन नाही घेऊ. असं आहे का ते? तेच तर म्हणत जा, काही ना काही असेल म्हटलं कारण बुवा. समजलं मले. अरे झाबरू हवा तू लक्षात ठेव रे, उद्या सकाळी तुझ्या पुरा गावात नाव नाही गाजवलं का नाही, मा नाव पण शिवलं नाही, पुऱ्या गावात गाजवतो मी. थांबतो आता. झाबरू भिकारी आहे, झाबरू भिकारी आहे, भीक मागते मंदिरावर, सगळं गाजवतो, थांब. आता हे काय आलं आमच्या वावरात नाही, मला का याची भीती वाटते बाबा. याचं तोंड पाहिले कसं वाटते काय आणि काय नाही. काय का रे शिवलाल, काय झालं? कुठं काय? इकडे इकडे, काम आहे काम आहे. काय काम आहे काम आहे बाबा, काय खरं नाही वाटत मला याचं. एक दिवस का नाही हे मार खाल्ल्या शहरात नाही. हो आलो आलो आलो, हो आलो आलो. बोल, हो, काय म्हणत होतं मला? <clears throat> काही माहीत आहे का तुला आपल्या गावात काय चालू आहे नेमकं, घडू काय राहिलं तुले समजते का नाही तुला काही? हा इकडे निरा वावरा वावरानं मरून राहिला का, गावात काय चालू आहे माहीत आहे का तुले? नाही भाऊ, आपल्याला काही माहीत नाही. काय असं असते मग ते. अबे तुम्ही का नाही लवकर मरा म्हटलं, लवकर मरा, थांबू नका, जगू नका तुम्ही. अरे बाबा, मग तुम्ही बोंबलता आमच्या नावावर, मला कोणा सांगितलं, मला कोणा सांगितलं, असं असते तुम्हाला. अरे तुम्हाला काही माहीत आहे का नाही तुम्हाला? तुमच्या बाप लेकराला काही माहीत आहे का नाही? काही माहीत नाही बा आपल्याला, आपण काय दिवसभर निरा वावरा वावरून राहतो, काही माहीत नाही मला काय चालू आहे वावरात नाही आपल्या गावात नाही. मग काय कोणी काय कोण काय, हा असं असते तुमचं. कधी पाहिलं का नाही वावरा वावरून राहता, अबे वावरातच मरण आहे ना तुमचं शेवटून, तुम्हाला मातीतच जावं लागते.
शेवटी तुम्हाला मातीतच जावं लागते म्हटलं. अबे काय गावात नाही काही विचारपूस करत जा. गावात म्हटलं एवढं मोठं कांड झालं का आणि तुम्हाला माहीत नाही म्हटलं तर माणसांना का लवकर मारा. काय का शिवलाल, तुला कसा गोष्ट फिरू नको बरं. माहीत आहे का तुला, माहीत आहे का तुले? अरे जे आहे ते सांग मोकळ्या ना, लवकर निघ घराकडे. घराकडे निघ म्हणजे काय दादागिरी करू लागा मावर? हा, घराकडे निघ म्हणजे काय दादागिरी करू लागा? <laughs> तसं नाही म्हणणं माय, जे आहे ते सांग म्हटलं पटकन, टाइमपास करू नको, गोष्ट फिरू नको म्हटलं बार बार, असं म्हणणं माय. हां हां हां, मी काय म्हणतो, झाबरू बाला झाबरू, झाबरू बाला झाबरू, पाहिला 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 ना, पाहिला ना, त्याचीच गोष्ट सांगू राहिलो तुला मी आता. आता ऐक बरोबर, कान घेणं वरे कर, आता स्पीकर ऑन कर, बटन दाब वाटल्यास. तुला त्याची गोष्ट सांगतो मी. झाबरू बालक आपला दररोज सकाळी गेल्या 2 दिवसापासून ते सकाळी सकाळी मंदिरावर जाते, ती बसते आणि दररोज ते 2 दिवसापासून भीक मागू राहिलं. दररोज संध्याकाळी लोक 350-450 रुपयाचा गल्ला करू राहिला. कामाचा जीवार येते, काम करायचा जीवार येते, जाते मंदिरावर मागते भीक. <laughs> काही सांगू राहिला का हटला का? काही म्हणता का बी मले, काही का काही का कुठं कुठं काही काही तसं तसं काही नाही रे, मला पटतच नाही ना. अबे मी पाहिलं ना, मी ऐकलं ना, स्वतः स्वतः ऐकलं म्या. अरे त्याला तू विचार वाटल्यास, अरे भीक मागू राहिला ते, अरे आळस येते त्याला, जीवार येते त्याला काम गिम करायचा, लोकाले फसवते ते, लोकाले फसवते, हात मोडला पाय मोडला, द्या देवाच्या नावानं द्या, अरे भीक मागते ना ते. हो का काही म्हणतो का, मला का पटत नाही ना ती गोष्ट. मला नाही पटेल तुझ्यासारखंच, मला पण असं वाटते, पण आता कन्फर्म झालं म्हटलं, त्याला जीवार येते, त्यानं मस्त आता धंदा पकडला. दररोज ते 2 दिवसापासून भीक मागून राहिला बा, 450 रुपयाचा गल्ला करू राहिला, 450 रुपयाचा निरा पैसे कमाई करू राहिला म्हटलं, निरा लोकांच्या याच्यावर पडू राहिला म्हटलं ते. अबे काहीच नाही ना, कामं करा जीवार येते, भीक मागतात लागायचे, असं धंदे लावले त्यांना, असे धंदे लावले ते ना, बरोबर आहे. किती रोज पडते? 450 रुपये जमलं काय? अबे मी त्याला काल म्हटलं होतं मावाराचे म्हटलं आंबे तोडायले, मोठे जात झाड आहे, ये म्हटलं आंबे तोडायले. हां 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 आपण नाही येत, असं नाही येत, तसं नाही येत, मला जा लागते, मला इकडे फिरायला लागते, असं म्हणे बा मला ते. 100% कन्फर्म आहे म्हटलं गड्या. भीक मागे काय ते? मग काय ते ये रे काय तर तू वाटल्यास घरी जाय, त्याला विचार बा तू काहून भीक मागू राहिला. अरे पाय ना असं तोंड काय तोंड असं असं तोंड खालीच पडते म्हटलं. मग अबा माया नाव नको सांगू फक्त तू, हा काही कर पण नाव माया सांगू नको, नाहीतर माया नाव कधी गेलं का नाही मला मार खायची पाहिजे बाबू, सांगू राहिलं तुले. नाही नाही तो नाव कशाला सांगतो मी, मला काय करायचं ते नाव, मी काही सांगत नाही, मी त्याला बरोबर म्हणतो काहून भीक मागू राहिला तू, नाही का? म्हणजे कसं त्याला आपण का नाही असं जगूच द्यायचं नाही, बरोबर नाही का? ना तेच म्हटलं. चला येऊ का मग, येतो म्हटलं मी. हा बा ये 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 ये. हा तेच सांगासाठी आलतो म्हटलं नाही का. चला येतो येतो हो.
शिवलाल का साठी आला आपल्या वावरात नाही बाबा? अरे त्याला येऊच जाऊ नको ना वावरात नाही, असं ते कसं चोट्टा आहे का ते, एखादी बकरी गिकरी दामटा का ते, त्याचं काय खरं आहे का?
बकरी गिकरी काय म्हणते बाबा, काही नाही, ते काम होत जरासं त्याले आलं ते चक्कर मारायले.
चक्कर माराले? अबे माणसाला चक्रीत पाळणारा माणूस आहे ते, ते का चक्कर मारते, लय भारी आहे ते.
दादा तिकडे आपला काय करावं लागते, आपण भलं आपलं काम भलं नाही का.
चाल लवकर ते कट्टे गिट्टे भरू म्हटलं, कैऱ्या गिऱ्या आहेत ते, चाल लवकर.
हो चला चला चला.
आई, जगन दादा का नाही या बावलीला मारते. काऊन मारते बाबा, काऊन मारते? काय माहित, काल लात मारली, पोटात दुखती ना बावलीले, त्याला मी कल्ला केला, ऐकतच नाही माहिती. जाऊ दे माहिती तिकडे मॅडम ते मग त्याला अक्कल दिलं नाही, देवान दिलं अक्कल दिलं नाही. हा दिमाग काहीच नाही दिले, पुरा दिमाग कधी सडला त्याला, सडला सडला. मग माझा दिमाग चांगला आहे का? हो, तो दिमाग चांगला आहे, तो दिमाग नाही लय चांगला आहे. तुला दोन दोन दिमाग आहेत, दोन नाही तीन दिमाग आहेत, तीन दिमाग. हो का? दादाले काहीच नाही, मला तीन तीन दिमाग आहे का? हो मग जा जा अंदर जा, अंदर खेळ. बर बर हा. बाई बाई बाई, काय माणूस आला बाबा इकडे. हे माणूस कशाला आला इकडे बाबा? कशाला आमचं आम्ही कसं चांगलं जगलो ना, जगू दे ना बाबा आम्हाला सुखानं. काय बोला बोला.
<laughs> अरे वहिनी म्हटलं कुठे आहे तुमचे मिस्टर? कुठे मिस्टर?
कोणते मिस्टर बाबा, कोणतं काय, कोणतं मिस्टर गिस्टर नाही बाबा इथं.
नाही का मिस्टर नाही ना, मिस्टर नाही तर तुमचा नवरा कुठे आहे तुमचा नवरा?
ते का ते म्हटलं घरात आता, घरात नाही, मोबाईल पाहू लागते.
मोबाईल मोबाईल पाहत राहते माणूस, काही काम गिम करते नाही माणूस तुमचा.
बाबा म्हटलं दारू गिरू कमी पेते आता, हा मस्त मया घ्यायला होते आता सगळ्यांनी.
मया लावायला पाहिजे ना का ते ना. बरोबर आहे बरोबर आहे. चला ये भेटतो म्हटलं, वाच काम आहे मला जरासं, भेटतो भेटतो.
बरं जा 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 आणि बोला त्यांनी. हो
Okay no problem. Carry on carry on carry on.
काय म्हणते बापा, कॅरी ऑन कॅरी ऑन, कोणता कॅरी ऑन आणलाय ना आता?
उचकला वाटते मोबाईल केला कांडे. काय बाबा काल मस्त गाणे गिणे लागेल ना, धडकन धडकन तू मेरी बाहो में, काय गाणे लागे. आज काहीच नाही, बाहो नाही, धडकन नाही, काहीच नाही. काळ गांड्या केल्या का म्हटलं इथं कांड्या मोबाईलमध्ये? हा काय लागून काऊन राहिलेत नाही?
नेट क्या डैडी, क्या डैडी डैडी, नेट इंटरनेट नहीं ना उसमें, कुछ नहीं ना. वो भाई बोम्बलती है ना, जल्दी से जल्दी रिचार्ज करो, जल्दी से जल्दी रिचार्ज करो, सुनाई देता नहीं क्या? बेरा नहीं हूँ मैं.
वाटते 7:30 चालू याची झालं वाटते, गेलं वाटते दिमागात. अबे काय म्याळ आहे का म्हटलं, काय काय झालेले?
जो भाई है ना वो भाई बोलती है, चिल्लाती है वो भाई, वो भाई बोलती है कि जल्दी से जल्दी रिचार्ज करो वरना आपका प्लान समाप्त हो जाएगा. रिचार्ज नहीं ना उसमें, डाटा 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 नहीं उसमें.
करा किती टाकायचे पैसे आहेत ना?
है एक महीने का 1.5 GB 240. हाँ समजा आपको 2 GB चाहिए तो 300 रुपये डालना पड़ेगा, वरना कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं, कुछ नहीं.
काय करायला लेकरायला? अबे सांग ना, बरोबर सांग ना, काय कसं करायचं ते.
मनी है क्या मनी, पैसा है क्या पैसा? द्या 300 रुपये, 300 रुपये दो, 300 रुपये दो, अभी डाल के आता, अभी डाल के आता, अभी डाल के आता.
300 दिले का नाही मग चित्र येते का, चित्र दिसते का?
क्या पूरी फिल्म दिखती है, पूरी फिल्म दिखती है. बाबा 300 रुपये दो, 300 रुपये. अभी 2 GB data और 28 दिन की कॉल फ्री. अभी डाल के आता हूँ मैं रिचार्ज.
बरं घे बरं 300 रुपये आणि काय करायचं कर.
और चल दो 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 दो.
काय दुप्पट आहे बे ते, दुप्पट दुप्पट पाणी ते. एवढ्या दुप्पटासाठी लगा तू खो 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 करू लागला का? आम्ही लगा येत नाही लगा. 5 वर्ष काढले, 5 वर्ष मी 5 वर्ष काढले म्हटलं घरात नाही. हे दुप्पट दररोज पाहतो मी.
जाऊ तिकडे. काय माहित आहे तुले? माहित आहे का म्हटलं? बुवा, एवढं माहित आहे फक्त मला. आता इलेक्शन वाटते बा, 26 तारखेला मतदान, तेवढं माहित आहे मला. इलेक्शन तर मला माहीत आहे, मला माहीत आहे 26 तारखेला आहे ते भाजप काँग्रेस काय आहे ते. ते नाही म्हणून मी, ते दुसरा विषय आहे. तुला आपला झाबरूचा विषय माहित आहे का? झाबरूचा झाबरूचा बुवा, झाबरूचा काही विषय नाही माहीत मला. तुम्हाला काहीच माहीत नाही वाटते का? पुरा गावात काही माहीत नाही वाटते का तुम्हाला? काय कुठं राजा काय माहीत बा, मला समजत नाही बा तुमचं. अरे मग तुम्ही म्हणता मग मला कोणा सांगलं, मला कोणा सांगलं? अबे झाबरू म्हटलं गेल्या 2 दिवसापासून भीक मागू राहिला म्हटलं मंदिरावर. मग काय ते तुला माहीत नाही का?
ओ my God, पता चल गया लगता है, पूरी दुनिया को पता चलेगा अब. जल्दी बताना पड़ेगा, बताना पड़ेगा, बताना पड़ेगा, जल्दी बताना पड़ेगा झाबरूदा को.
काय मला कसं काय समजलं नाही मला, कसं काय झाबरू कसं काय? झालं झालं. अबे ते झाबरू म्हटलं 2 दिवसापासून भीक मागू राहिला का? त्याला जिवारी वाटते काहीतरी म्हणत आहे वाटते का काहीतरी, काय माहीत बुवा बाई, भीक मागू राहिले ते. मग काय तर अबे मंदिरावर जाते, 300-400 रुपयाचा गल्ला करते आणि घरी येते. अबे कामाचा जिवारी त्याले, दुसरं काय आहे? त्या दिवशी म्हटलं मी त्याला चालतं का म्हटलं मग कामावर, नाही म्हणे आपण येत नाही म्हणे, आपलं हेच काम भलं म्हणे बुवा. म्हटलं कोणतं काम, मी नाही सांगत म्हणे. अबे ते मंदिरावर जाते, लोकांचे पैसे डुबवते. अबे ते जीवकाळा माणूस आहे, मस्त ते काम सापडला आता त्याले, मस्त ते भीक मागून पैसा कमवते. हे लोक म्हणजे म्हणजे पैसे म्हणजे भीक भीक मागते का ते? काय गोष्ट करू राहिला? हेच तर गोष्ट सांगू राहिलो तुम्ही. अबे भीक मागून पैसा कमावू राहिला मग ते काय लागं दरिंद्र काम करू राहिले ते. मग भीक मागते लोकांना भीक, दे देवा, देवाच्या नावावर दे रे भले काहीतरी, ओ काकू काकू पैसे द्या, असं भीक मागते न ते. मग लोकांच्या भरवशा जगू राहिले ते. मग काय तर बापा बापा काय कंडिशन आले का? म्हणजे कसं काय आजकाल लोक कलियुग आहे का? बरोबर आहे, हे कलियुग आहे का? कलियुगमध्ये काही होऊ शकते का? त्याची नवल नाही ना मला, मला नवल नाही, मी लय भिकारी पाहिले असे. पण आबा याच्याजवळ मस्त 6 एकर वावर आहे, 12 बकऱ्या आहेत वाटते, हा 2 बोकडे आहेत वाटते, हा घरदार चांगला आहे सगळं, साखरपुडा झाला त्याचा आता. पण त्यांना असं भीक गीक मागायला नाही पाहिजे बा. बरोबर आहे, बरोबर आहे, भीक नाही मागायला पाहिजे, कारण की घरी एवढं मोठं आहे का, काय आले भीक मागायला लागते मंदिरावर जाऊन? त्याच्यापेक्षा कंडिशन तर माझी खराब आहे का, मला का माया बिन 10 रुपये देत नाही कोणी. मग बरोबर आहे लागते, भीक नाही मागायला पाहिजे त्यानं. म्हटलं तू एक काम कर, त्याच्या घरी जाय आणि त्याला विचार बा काऊन भीक मागून राहते. फक्त माझ्या नाव नको सांगू हा, माझ्या नाव नको सांगू फक्त, तू एवढं काम कर बा आपलं. नाही, मी काय सांगू बे ना, मला काय करायला लागते. मी म्हणतो ते काऊन भीक मागू राहिला म्हणतो बा, पाहतो ते पाहू, मजा येते, मजा येते, मजा येते, पुरी मजा येते ना. मग काय तर तू पाय एक काम कर, जाय मस्त. आता मी लायना पाटीलला सांगितलं, सगळ्या जणांना सांगितलं म्या, निरा भीक मागते ना ते, ते लाज वाटायला पाहिजे का? ते डॅनी बुडा म्हटलं, डॅनी बुडा मला त्या दिवशी म्हणे मा पोरगं एवढं काम करते म्हणे, असं करते म्हणे, तसं करते म्हणे, कायचं काय मंदिरावर जाऊन भीक मागू राहिला लगाचं. हा, काय करते काम ते, निरा मंदिरावर जाऊन भीक मागू राहिला ते. हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे, जातो त्याच्या घरी मी, त्याला म्हणतो बा नाही का. <laughs> बरं बरं जातो मी. काय घरी दिले विचार बा खाऊन भीक मागून राहा तू, एवढी तुझी कंडिशन खराब आली का म्हणा. हा वाटल्यास मी तर म्हणतो पैसे नाही का असं म्हण त्याले, पाय त्याला किती खराब वाटते. बरं बरं म्हणून पाहून त्याला मी. बरं बरं येतो म्हटलं मी, नाही का, चला येतो. बरं बरं हो, ये ये ये, ओके नो प्रॉब्लेम, ओके सब बता दिया तेरे को, हाँ सब सब सब, चला जाता हूँ, चला जाता हूँ, चला जाता हूँ. नाही का इकडचं काम पूर्ण निपटलं आता. आता जरा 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 सांगतो मी लोकांना नाही का, बस पुरं निपटून टाकतो ते झाबरू, म्हणजे पुरं फिरून टाकतो मी, पुरं कोमाचा घालून दिलं. थांब आता.
झाबरू को बताना पड़ेगा, नहीं क्या नहीं क्या नहीं क्या, बताना पड़ेगा।
ओ नाही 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 बालक, नाही बालक, तुला 2 दिवस भीक मागून जेवढी पण तुला तेवढी कमाई केली भीक मागून, तेवढे पैसे 2 दिवसाचे पैसे तुला दान पेटीमध्ये टाकावं लागल.
बस करतो ना, करतो ना, काय करतो मी, काय करतो, चालते ना मला, काय करतो ना, चालते, करतो मी, भीक मागतो, करतो म्हटलं मी. बरं बरं, करतो महाराज, करतो महाराज.
एवढं करायचं आणि कोणाला काही सांगायचं नाही जास्त जणाले, एखाद्या दोघा जणाला सांगून द्यायचं.
असं झालं ते मग म्हटलं मी मन्नत मागितली होती ना, 2 दिवस मी भिकारी झालो होतो. तुम्हाला कोणा सांगितलं? महाराज म्हणे मले जास्त लोकांना माहीत नको पडू देऊ म्हणे, जेवढ्या लोकांना जास्त माहीत पडेल तेवढी ती ही मन्नत अपूर्ण होईल म्हणे. तुम्हाला कोणा सांगितलं?
सांगितलं आम्हाला, आता काय करता सांगितलं आम्हाला. आता काय मला काय माहिती एवढं तुम्हाला मन्नत गिन्नत होती ती.
तुम्हाला सांगितलं कोणा मला? हे नाव तर सांगा मला कमीत कमी. कोण सांगितलं तुम्हाला मी भिकारी झालो म्हणून 2 दिवस?
काय सांगा आता, मला सांगितलं मध्ये ना, मले सांगू नको म्हणे बाबा, मले आता नाव नको सांगू म्हणे, मार खायची पाहिजे नको आणू म्हणे मावर. आता मी तर सांगत नाही बा.
सांगा ना ते कोण आहे ते, ते ते सांगा मला पहिले तुम्ही. मला सांगा ते काही करा ते तुम्ही मला सांगा मला पहिले. तुम्हाला कोण सांगितलं हे? माया बी पुरं गावात सांगते का माहीत बाबा, कोण सांगितलं तुम्हाला? काय बोलू तुम्ही आता, कोण सांगितलं ते? तेच तर म्हणे आम्हाला नाव नको सांगू म्हणे, नाव नको सांगू म्हणे. आता नाव सांगू का नाही हे समजून नाही आम्हाला. नाव सांगा ना मला तुम्ही, त्याला सांगतो ना मी कसं आहे ते. जास्त लोकांना सांगू नको म्हणतो कोण आहे ते. बाबा बाबा पुरं काय बिस्कुट का बाबा गेम हे. अरे बाबा हे बा म्हणूनच मागितले तरी म्या बाबा ते टीव्ही आहे ना.
हा, ते सगळं बरोबर आहे ना, पण हे जे माणूस आहे का नाही ते माणूस म्हणे नाव नको सांगू म्हणे बाबा. आता मी म्हटलं मी सांगत नाही म्हणून नाव कोणाला आता. आता काय सांगू का नाही म्हटलं.
लवकर सांगा ना कोण आहे ते. पुऱ्या गावात करते का काम आहे ते? म्हटलं महाराज म्हणे जास्त लोकांना माहीत पडलं का नाही म्हणे, तुम्ही जेवढी पण हे जे मनोकामना आहे का नाही म्हणे अपूर्ण होते म्हणे ना. नाव सांगा ना ते कोण आहे ते.
इकून फसलो तिकून फसलो का मी. म्या म्हटलं त्याला सांगत नाही म्हटलं नाव, आता कसं करू बे?
मोठा बाबा तुम्हाला कोण सांगितलं?
मले म्हणे ते नाव नको सांगू म्हणे माय, आता कसं करू रे मग?
बाबा काय तुम्ही तुमचं काय एवढं साठी काय हे करावं लागते का? अरे सांगा नाव मला, नाव सांगा ना मला तुम्ही.
बाबा आम्ही काय जोखीम घेत नाही बाबा. समजा त्याला माहीत पडलं का नाही आम्ही नाव सांगितलं, कधी आमचा काटा काढी काही समजत नाही म्हटलं. सांगत नाही आम्ही ना. पाय तू पाय तू.
बापा काय का कोण आहे मी? बरं बरं लावतो मी मेळ. शांताराम भाऊला फोन लावतो, बैठक बसा म्हणतो लवकर.
चाल झाबरू येतो म्हटलं मी. हा लावतो बा मेळ तुझ्या काला वाजते.
बरं बरं जा म्हटलं तुम्ही. राहा बा, हे गोष्ट कोणाला सांगू नका. झाबरू 2 दिवस भिकारी झाला, मन्नत मागितली, जास्त लोकांना सांगू नका.
नाही आम्ही नाही सांगत म्हटलं कोणाले, फक्त हा बा ज्या माणसानं आम्हाला सांगितलं का नाही त्या माणसाला लवकर पकड आणि त्याला लवकर टिपारी दे बाबू, नाही तर पुरं गावात करते दे म्हणून म्हटलं.
बरं बरं लावतो मी मेळ. तुम्ही नका नाव सांगू मला, मी लावतो बरोबर मेळ. जा तुम्ही जा.
असं आहे ते मेळ म्हटलं पुऱ्या गावात त्यानं बोंब केली. मग लाईन्या पाटील आलता, मोठे बाबा आलते, किती माणसं आले माझ्या घरी. झाबरू तू भिकारी काऊन झाला, काय झालं काय झालं, आता काय सांगा त्यांना?
ते बरोबर आहे काय, मला झटका बसलाय काय इकडे. हे सांगणार कोण आहे मग? आम्ही तर सांगितलं नाही कोणाला काही, मग हे सांगणार कोण आहे?
मीच पाहा बा ते कोण आहे ते. तुमच्या तिघं जणांना सांगितलं फक्त म्या, जास्त लोकांना सांगितलंच नाही म्या, म्हणून म्हटलं तुम्हीच पहा काय आहे ते.
सरपंच कोणाजवळ विषय काढला होता? मी काय आले काढू कोणाजवळ विषय? काय काय मला काय फायदा देत नाही, म्या काही सांगितलंच नाही कोणाला, काही विषयच नाही काढला माझ्या झाबरूचा. मग काय रे देवदास, तो काढला का विषय?
नाही बाबा, आपण काय दिवसभर निराला बकरा इकडेच होतो मी, मला काय माहितच नाही, काही पत्ताच लागला नाही आपल्याला. पण ही जी गोष्ट आहे का रे, गुपित असली पाहिजे होती. हे कोण सांगितलं बरोबर, गावात कोण केलं हे?
मुझे पता है, मुझे पता है, हाँ, किसने बम की, किसने बम की.
आता हे काय आलं हे का रे काळे गंड्या, काय माहिती आहे तुले?
शांताराम काका सब पता है, सब पता है, सब पता है मेरे को, सब पता है. पुष्पा झुकेगा नहीं साला.
झालं वाटतं चालू याचा पुष्पा. अबे खाशील ना मार. सांग बरं कोण आहे कोण आहे, कोण सांगितलं पूर्ण गावात बोंब कोण केली?
पता था पुष्पा, हाँ, पुष्पा उसका नाम है.
पुष्पा काय नाव?
पुष्पा रे, शिवलाल, शिवलाल है उसका नाम. मेरे घर पर आए थे मेरे पापा को बताने के लिए, मैंने सब कुछ सुन लिया, सब कुछ. पुष्पा झुकेगा नहीं साला.
बापरे, म्हणजे शिवलाल आहे का?
शिवलाल, शिवलाल काका आए थे मेरे घर पर, हाँ, मेरे पापा को बताने के लिए, मैंने सब कुछ सुन लिया. पुष्पा जमलं बाबा, शिवलाल है बाबा, शिवलाल हो 100% तेच आहे म्हटलं, तेच आहे कांडा करणार. शिवलाल बाबू, झाबरू, ए झाबरू, शिवलाल आहे शिवलाल.
अरे बा ते आहे का? लय जगण्या खरोखर सांग ना.
झूठ नहीं बोलता मैं, झूठ नहीं बोलता, कभी झूठ नहीं बोलता पुन्हा, हाँ, झूठ नहीं बोलता.
खोटं नाही बोलत ते पुष्पा, पुष्पा खोटं नाही बोलत. शिवलाल साहेब होते. कसं करतो मग झाबरू आता?
ते सांगा बा काय करायचं ते. हा बा त्याला मी सोडतच नाही माझा पुरं म्हटलं नाव बदनाम केलं उलट माया. माझा माया म्हटलं हा बा त्याला मी सोडतच नाही, तुम्ही काय करा बा, हा कसा दिमाग लावा, त्याला बत्ती देतो म्हणजे बत्ती देतो. उद्या काय करा.
आता उद्याला का हनुमान जयंती पण आहे, उद्या काय, उद्या मावात रोट आहे, कसं करतो मग आता?
ते उद्या काय हनुमान जयंती का काय ते करत बसा, पण हा बा मला शिवलाले बत्ती द्यायची म्हणजे द्यायची, तुम्ही काय करा आता.
मित्रांनो आजचा व्हिडिओ आता संपला. आजची स्टोरी आवडली असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. उद्या आपण शिवलालला जोडल्याशिवाय राहू नये. उद्या आहे हनुमान जयंती, त्याला म्हणजे एकदम असा फिटूनच टाकू आपण.
आणि मागच्या व्हिडिओ 3 कमेंटचे नाव घेतो. पहिलं कमेंट आहे श्रीकुमार लाजेवार, दुसरा आहे गोपाल नारायण आणि तिसरा आहे रिया मोरे. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर असेच कमेंट करा.
तुम्हाला पण प्रश्न पडला असेल बा कधी कधी याचा व्हिडिओ येते, कधी कधी येत नाही, कधी कधी येते, कधी कधी येत नाही, तर त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, माझ्या 15 दिवसानं माझ्या बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे काही धूमधाम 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 चालूच राहते म्हटलं, म्हणून कधी कधी आपला व्हिडिओ येते, कधी कधी येत नाही, तेवढं तुम्ही ॲडजस्ट करा. आणि I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. उद्या भेटू, तब तक के लिए good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.